बिनशर्त पाठिंबा, ना राज्यसभा ना विधान परिषद, फक्त आणि फक्त मोदींसाठी महायुतीला मदत करण्याची भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतली. त्याचवेळी मनसे महायुतीत का नाही आली तेही राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं. मला आमच्या चिन्हावर लढा असं सांगितलं आणि तेच आपल्याला मान्य नाही असं ते म्हणाले. रेल्वे इंजिन चिन्हावर कोणतंही कॉम्प्रोमाइज होणार नाही असं राज ठाकरे म्हणाले. अर्थात हे चिन्ह कमळ नसून धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्याची ऑफर होती असं समजत आहे. त्यामुळेच मनसे महायुतीत येण्यापासून फिसकटल्याचं सुद्धा कळत आहे. 19 मार्चला दिल्लीत अमित शहांबरोबर राज ठाकरेंची बैठक झाली. अमित शहांच्या बैठकीत लोकसभेच्या 2 जागा देण्याचं ठरलं होतं. महाराष्ट्रातल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांशी बोला असं शहांनी राज ठाकरे यांना सांगितलं होतं. त्यानुसार 21 मार्चला मुंबईतल्या ताज लँड्स हॉटेलमध्ये मुख्यमंत्री EKNATH SHINDE आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांसोबत राज ठाकरेंची 1.5 तास बैठक झाली होती. याच बैठकीत मुख्यमंत्री शिंदेंनी राज ठाकरेंसमोर धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव ठेवला होता असे समजत आहे. मात्र रेल्वे इंजिनाशिवाय लढणार नाही यावर राज ठाकरे ठाम राहिले आणि महायुतीत न येता बाहेरून पाठिंबा देण्याचं ठरवलं. चिन्हाचा प्रस्ताव आपल्याला मान्य नव्हता असं राज ठाकरेंनी म्हटल्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी भाजपाची बाजू स्पष्ट केली आहे. आम्ही राज ठाकरेंसमोर कमळाच्या चिन्हाचा प्रस्ताव ठेवलाच नव्हता असं ते म्हणाले. बावनकुळेंचं हेच वक्तव्य धनुष्यबाण चिन्हाच्या प्रस्तावाची पुष्टी देत आहे. धनुष्यबाण चिन्हावर जर राज ठाकरेंनी उमेदवार दिला असता तर मनसेच्या रेल्वे इंजिन चिन्हाच्या अस्तित्वावर सवाल निर्माण झाला असता. ते राज ठाकरेंना कधीही मान्य होणार नव्हतं. शिंदेंच्या एकत्र येण्याच्या ऑफरचा खुलासा करताना राज ठाकरेंनी अजब प्रतिक्रियाही दिली आहे. अर्थात चिन्हावरून फिसकटल्यावर महायुतीत मनसे आली नसली तरी राज ठाकरेंनी महायुतीला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यावरून विरोधक तुटून पडले आहेत. 2009 मध्ये मनसेने पहिल्यांदाच स्वबळावर निवडणूक लढवली होती. 2014 मध्ये मोदींना पाठिंबा देत फक्त शिवसेनेच्या विरोधात उमेदवार दिले होते. 2019 मध्ये लाव रे ते व्हिडिओ म्हणत मोदींना विरोध करत आघाडीच्या बाजूने प्रचार केला होता. आता 2024 मध्ये मोदींना राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि हा पाठिंबा ईडीमुळे आहे का असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. स्वतः राज ठाकरेंनी मनसे लोकसभा लढवणार नाही हे स्पष्ट केले आहे आणि विधानसभेसाठी कामाला लागा अशा सूचनाही दिल्या आहेत. मात्र पाठिंबा दिल्याप्रमाणे राज ठाकरे प्रचार करतानाही दिसतील का असा सवाल सर्वांच्या समोर आहे. आणि या पाठिंब्याचा खरंच महायुतीला उपयोग होईल का आणि राज ठाकरेंचे कार्यकर्ते महायुतीचा प्रचार करतील का ते पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद.